आई वडिलांचे संस्कार त्याग समर्पण यातून आपली जडणघडण होते समाजाचाही त्यात वाटा असतो पण मात्या पित्याचे ऋण आपण कधीही फेडू शकत नाही त्यांच्या ऋणात राहण्यातच खरा आनंद आहे आपल्या मात्या पित्याचा समाजाचा विसर पडू न देता चांगले कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्याचा सुषमा आणि संजय चोडिया यांनी घेतलेला वसा कौतुकास्पद आहे असे मत प्रसिद्ध उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल मनियार यांनी केले सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशन संचलित रत्न वेलफेअर ट्रस्टतर्फे रतनबाई आणि बन्सीलाल चौडिया यांच्या स्मरणार्थ दिल्या जाणाऱ्या राष्ट्रीय पुरस्काराचे वितरण रविवारी करण्यात आले ॲडव्होकेट एस के जैन आणि कुटुंबियांना पहिला बनसीरत्न आदर्श परिवार राष्ट्रीय पुरस्कार तर आशाबाई आणि रमनलाल लुंकड दाम्पत्यास बनसीरत्न आदर्श मातापिता राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला शोभा धारीवार यांना समाजरत्न पोपटलाल ओस्वाल यांना समाज शिरोमणी सुभाष ललवाले यांना समाजभूषण माणिक दुग्गड यांना गुरुसेवा आणि शेखर मुंदडा यांना मानव सेवा राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला पुरस्काराचे हे सातवं वर्ष होतं मानपत्र सन्मानचिन्ह आणि उपरणे असे या पुरस्काराचं स्वरूप होतं यावेळी जैन समाजातील दहावी आणि बारावीमधील गुणवत्त विद्यार्थ्यांना गुणवत्तेचे प्रमाणपत्र सुवर्णपदक आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले औद्योगिक क्षेत्रकरता आणि हेल्थ क्षेत्राकरता मदत करत असतो आई वडिलांच्या स्मृती प्रत्यर्थ आम्ही दरवर्षी दसऱ्याच्या आधल्या पहिल्या संध्येला दसऱ्या यायच्या आधी पहिल्या संध्याला आम्ही बंशीरत्न नॅशनल आदर्श माता पिता पुरस्कार बंशीरत्न आदर्श समाजभूषण पुरस्कार समाज रत्न पुरस्कार समाज शिरोमणी पुरस्कार मानव सेवा पुरस्कार देत असतो यावर्षी आपण दोन नवीन पुरस्कार त्याच्यामध्ये ऍड केले आहेत ते म्हणजे आदर्श परिवार पुरस्कार आणि गुरुसेवा पुरस्कार हे समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रातील जे व्यक्ती स्वार्थ परमार्थावर काम करत असतात अशा त्या त्या क्षेत्रातील व्यक्तींची निवड करून नॉमिनेशन्स मागून आमच्या कोर कमिटीतर्फे आम्ही त्यांना सन्मानित करतो आजचा हा कार्यक्रम सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या भेगवाडी जैन स्थानकामध्ये हा सादर करण्यात आला आणि त्याला प्रमुख पाहुणे म्हणून आचार्य डॉक्टर लोकेश मुलेजी एअर चीफ मार्शल रिटायर्ड भूषण गोखलेजी विठ्ठल जे मणियार इत्यादी मान्यवर उपस्थित होते आणि पुरस्कार आम्ही सर्व मान्यवरांना देऊन दे। त्याच्यानंतर कोणींत विद्यार्थी आणि विद्यार्थिनी ज्यांना नव्वद टक्केहून ऐंशी टक्क्याहून अधिक मार्क्स दहावी बारावीला ग्रॅज्युएशनला पोस्ट ग्रॅज्युएशनला सी एस एस आय सी डब्ल्यू ए मेडिकल इंजिनिअरिंग एज्युकेशनला आय आय टी आय एम्स अशा शिक्षणित करून त्यांना पुरस्कार दिला आणि त्याचबरोबर नाना पेठेमध्ये जिथे आम्ही राहत होतो आधी तिथून ज्यांचा वेगवेगळ्या परिसरामध्ये पुण्याच्या आदिंद्य परिसरामध्ये विस्तार झालेला आहे व्यवसायाच्या निमित्ताने नोकरीच्या निमित्ताने उद्योगधंद्याच्या निमित्ताने त्या सर्वांचा मी बोलत असतो त्याच्यामध्ये पास्ट विथ द फ्युचर त्याला म्हणतो आम्ही सूर्य मिलन म्हणतो मी त्याला एनरिजिंग असोसिएशन स्ट्रॉंग बोंड अशा लोकांचा आम्ही एक मेळावा सादर करतो तिथे लोकांना भेटण्याची संधी मिळते जुन्या आठवणींना उजाला मिळतो आणि पुढे गाण्याच्या काही परफॉर्मन्सेस होतात सुंदर सिंधिवसन सन्मानित केलं जाते सर्वांचे बड्डे सेलिब्रेट केले जातात सर्वांचे अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट केले जातात आणि असा एक आनंद सोहळा आनंदोत्सव आम्ही इथे साजरा करतो त्या तर आपलं मूळ जिथून आपल्याला जन्म झाला जिथे आपली पार्मभूमीची सुरुवात झाली जिथे आपल्या आजोबीला आणि आजी आजोबा राहिले त्या जागेत जिथे राहत होते त्या करता आपल्या काहीतरी घेऊन लागतं म्हणून तेथला अठोणींना उळा आणि नवीन पिढींना त्याच्याविषयी माहिती मिळावी या उद्देशाने आम्ही सर्व एकत्र देतो आनंद उत्सव सादर करतो तसं माझी विद्यार्थी आणि विद्यार्थींचा मेळावा असतो अॅल्युमिनिया मीट बनता पण त्याला तसंच आमचा नाने भाव नाना भावांकडेचा अॅल्युमिनिया मीठ आम्ही हा सादर करतो आपण सर्वजण इथे आलात आणि त्याला खूप प्रसिद्धी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे